आज तर मी डायरेक्ट इंडिया गेट समोर उलटी उडी मारली भो. अरे जसं आम्ही रिक्षातून उतरलो ना, लगेच समोर कॅमेरे बिमेर घेऊन लोक उभे राहिले रे. हा म्हणलं काय नाही, काढा काढा फोटो व्हिडिओ काढा मस्त. ते म्हणले हा कुछ नाही, चलो पन्नास रुपये लगेगा. म्हणलं ए बाबा जाय, आम्ही आमच्या मोबाईल मध्ये काढू फोटो. अरे त्यांचा सोडा म्हणलं, आता आपल्याला इंडिया गेट पाहिजे. मी मोकर खुश, मी डायरेक्ट गेलो इंडिया गेट कडं. अरे मी बी काय आतापर्यंत फक्त फोटो व्हिडिओ पाहत होतो, आज डायरेक्ट डोळ्यासमोर पाहत होतो, लय भारी वाटत होतं मला. आता हे माझे बाकीचे मित्र आलेले होते, ते कसे कायम कायम येते, त्यांना काही एक्साइटमेंटच नव्हते. आणि मी अरे मी इकडं जाय तिकडं जाय एकटाच फिरायचो मी. आणि लोकांना काय मी कॅमेरामॅनच वाटतो काय काय नव्हते. लोक लगेच म्हणतात चलो भाई हमारे एक फोटो काढून द्या. अरे म्हणलं बाबा अरे काय चाललंय मा काय चाललंय, पण मी देतो हा काढून देतो फोटो. पण नंतर म्हणतो मी त्यांना भाऊ दहा रुपये झाले बरं का, तुमचा फोटो काढून दिलाय मी. अरे त्यांचं जाऊ द्या म्हणलं, चला आपण आहे ना मस्त इंडिया गेट सोबत आहे ना आपले व्हिडिओ फोटो काढून घेऊ. म्हणजे कसं आहे, उद्या जर माझे पोरं मला म्हणले पप्पा तुम्ही इंडिया गेट पाहिलाय का, मग मी त्यांना हा ब्लॉग तर दाखवीन ना. मग काय बोल, त्याच्यानंतर मस्त सॅल्यूट केलं आणि डायरेक्ट इंडिया गेट समोर आपले धाडकन दिशी उलटी उडी म्हणलं पा कस काय. अरे मी निवांत बसलो होतो बरं का, तिकडून आहे ना एक बाऊला आलं, त्यांनी मला बोलून घेतलं आणि ते म्हणलं ये ये थोडं इकडे कोपऱ्यात ये. म्हणलं यायला काय करतो बा ते कोपऱ्यात नेऊन. ते लागलं नाही एखाद्या पोरीवणी चाळे करायला. म्हणलं ए बाबा सोडे काय येडा झाला काय तू. मग काय त्याच्यानंतर म्हणलं दिल्लीतली जरा पाणीपुरी खाऊन पावा होती, म्हणजे बरी होती असं, म्हणजे आता जाऊ द्या. इथून पुढचे दिल्लीतले सगळे पार्टीने एकदम भारी येणार आहे, त्याच्यामुळे लवकर ना आपल्याला फॉलो करून घ्या. आणि युट्यूबला Aditya dere सर्च करा आणि तिथे ना लॉंग व्हिडिओ लवकरात लवकर बघून घ्या बरं का.